नमस्कार. लग्नाच्या चार वर्षानंतर दोघांनी विभक्त होण्याचा निर्णय घेतला. लग्नाच्या चार वर्षानंतर दोघांचा घटस्फोटही झाला. तसेच सुचित्रा हिच्या म्हणण्यानुसार बुधवारी म्हणजेच दहा मे रोजी पिनाकी काही लोकांना घेऊन आला आणि घरावर हल्ला करू लागला. दुसऱ्या दिवशी म्हणजे गुरुवारी देखील पुन्हा हल्ला करण्यात आला. शिवाय त्याने घराचा दरवाजा देखील तोडला. जेव्हा घरावर हल्ला करण्यात आला तेव्हा अभिनेत्री घरीच नव्हती. तेव्हा घरात अभिनेत्रीची आई कल्पना विश्वास आणि वडील निर्माई चंद्र विश्वासराम घरात होते. अभिनेत्रीच्या पहिल्या पतीने त्यांना मारहाण देखील केली, त्याचप्रमाणे घरातील दागिन्यांची देखील चोरी केली असं अभिनेत्रीचे म्हणणे आहे. शिवाय पहिल्या पतीने आई वडिलांकडून दोन लाख रुपये मागितले असल्याचे आरोप देखील अभिनेत्रीने केलेले आहे. टॉलिवूड अभिनेत्रीच्या घरावर हल्ला केल्याच्या घटनेची पोलीस ठाण्यात तक्रार देखील दाखल करण्यात आलेली आहे. पोलिसांनी तपास सुरू केला असून या हल्ल्यामुळे अभिनेत्रीच्या कुटुंबात दहशतीचे वातावरण आहे. या घटनेतील दोषींना कठोरात कठोर शिक्षा करण्याची मागणी अभिनेत्रीच्या कुटुंबाकडून करण्यात आलेली आहे. तसेच अभिनेत्री म्हणाली, घटस्फोटानंतर माझा त्याच्यासोबत कोणताही संबंध नव्हता. मला नाही माहिती की त्याने असं का केलं असेल. त्याने आम्हाला धमकी दिली आहे की त्याला कठोरात कठोर शिक्षा अशी आमची मागणी आहे. अभिनेत्रीने दिलेल्या माहितीवर आता पोलीस तपास करत आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला शेअर करा व सबस्क्राईबचे बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.